चालेल, भाजीपाला नसला तरी चालेल, परंतु जर एखाद्याची चप्पल तुटली असेल तर ती चप्पल घेऊन तो घरापर्यंत हातामध्ये जाणार नाही. त्याच्यामुळे चर्मकारांसाठी त्या स्टॉलची मागणी आहे. समाज कल्याणमध्ये आम्हाला स्टॉल मिळतात. कशामुळे मिळतात? गटई कामगारांसाठी स्टॉल मिळले जातात, कारण तो कायद्याचा अधिकार आहे. जर बाबासाहेबांनी हे कायदे केले नसते तर या परशुराम इंगोलेला हे कपडे घालण्याचा अधिकार मिळालाच नसता.
त्याचप्रमाणे दारुगोळ्यापर्यंत, त्याचप्रमाणे या देशात जी वाहतूक होती, आता प्लास्टिकचे स्रोत आले, कॅन आले, टँकर आले, पण त्या काळामध्ये चामड्याच्या त्या पोत्यांमध्ये पाणी आणि तेल वाहायला जायचं. म्हणजे समाजात या देशासाठी आमचे योगदान आहे.
बंधू असं सर्वांनी मेहनत घेतली आणि आपल्या सर्व नेता मागे आशीर्वाद होता. आणि त्या ठिकाणी हा पहिल्यांदा इतिहासामध्ये संत शिरोमणी रविदास महाराज जयंती साजरी झाली. खूप थाटात माटात. हा आपल्या समाजाचा अभिमानाची गोष्ट ही आहे आणि हा बोलतो ना आनंदाचा गौरव आहे. त्याच प्रकारे आपल्याला हा मान सन्मान भेटला, पण याच्या मागचं काय गोंधळ आहे, काय वातावरण आहे, हे जे काय आहे, मी सन्माननीय संदीपजी खांबे साहेबांना विनंती करतो की
माने साहेब 193 पैकी 110 मिळाले. आता 83 देणं शिल्लक आहे. आम्ही तिथे जाऊन त्यांना ज्या पद्धतीने माने साहेबांनी प्रश्न विचारले की ते म्हणाले की आता ठाणे शहर हे सिटी होणार आहे, तर तुम्हाला स्टॉल देता येणार नाही. माने साहेबांनी त्यांना ठणकावून सांगितलं, तुमचं जर ठाणे शहर सिटी होत असेल तर आम्हाला सिटी स्टॉल बनवून तुम्ही दिलं पाहिजे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, ज्ञानदेवी सावित्रीबाई फुलेंचा.